Happy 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 new year. माझ्या सगळ्या भावांना आणि बहिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा होता का एक तारखेपासून सगळेजण संकल्प करत असतात का मला एक तारखेपासून वजन कमी करायचं आहे किंवा मला जिमला जायचं आहे, व्यायामाची सवय लावायची आहे. पण ही सवय आणि ही जे हौशीने बोललेलं असतं का मी एक तारखेपासून सुरुवात करणार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात करणार आहे, ही हौस फक्त आणि फक्त दहा महिने दहा पंधरा दिवसासाठीच असते किंवा जास्तीत जास्त एक महिना. एक महिन्यानंतर सगळ्यांची हौस थंडावते, जो संकल्प केलेला असतो तो विसरून जाता. त्यामुळं मी आज हे सांगतो आहे का तुम्ही जर मनापासून जर सुरुवात केलेली असेल एक तारखेपासून तर तुम्हाला ह्या शुभेच्छा आहे का तुम्ही एक चांगलं पाऊल उचललेलं आहे. फक्त तुम्ही मनात हे ठेवा का एक तारखेपासून आपल्याला व्यायाम करायचा आहे. जिमला जाणं आणि जिमसाठी वेळ देणं आणि संकल्प करणं या गोष्टी जास्त प्रेशर देतात आणि आपल्याकडून नकळत चुका होतात आणि आपण ती गोष्ट काही कारणामुळं कंटिन्यू करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही फक्त मनात आधी हे ठरवा का तुम्हाला व्यायाम करायचा आहे, तो पण एक तारखेपासून. तुम्हाला चांगल्या गोष्टी खायच्या आहे, तुम्हाला पोट वाढन, वजन वाढन किंवा असं बाहेरचं खाणं टाळायचं आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीचा संकल्प करा, असं मोठ्या गोष्टीचा संकल्प करू नका की जेणेकरून तुम्हाला प्रेशर येईल आणि तुम्ही ते कंटिन्यू फॉलो करू शकत नाही. तर मी तुम्हाला साधी आयडिया देतो, फक्त माझ्या सगळ्या भावांना विनंती करतो का एक तारखेपासून तुम्ही हे ठरवा का मला फक्त व्यायामाला सुरुवात करायची. ती सुरुवात तुम्ही घरून पण करू शकता किंवा बाहेरून पण करू शकता. तुम्ही जिमला जाऊन करू शकता किंवा घरून पण करू शकता. ओके, तुम्ही एकदा व्यायामाची सवय लावली का बाकीच्या गोष्टींची सवय तुम्हाला ॲटोमॅटिक लागते. फक्त सवय लावणं गरजेचं आहे आणि त्याला स्टेबल करणं हे खूप गरजेचं आहे. एक महिना दोन महिने तुम्ही कंटिन्यू हा व्यायाम केलाच पाहिजे. जर तुम्हाला काही कारणामुळे जिमला जाता नाही आलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही घरी व्यायाम करा. तुम्ही हिंदी पुशअप्स मारू शकता, तुम्ही डिप्स मारू शकता, तुम्ही जम्पिंग उड्या मारू शकता, तुमच्या गच्चीवरती चालू शकता, तुमच्या कॉलनीमध्ये सकाळी मॉर्निंग वॉक करू शकता. या साध्या साध्या गोष्टी चालू करा, पण करा. एक तारखेपासून हा विडा उचला का व्यायाम तुम्हाला चालू करायचा आहे एक तारखेपासून. तो तुम्ही जिममध्ये पण करू शकता, नाही तर घरी पण करू शकता. एकदा तुम्हाला व्यायामाची सवय लागली का बाकीच्या गोष्टींची सवय तुम्हाला ॲटोमॅटिक लागते.